नमस्कार मंडळी, आपण जर कर्नाटकातील समुद्रकिनारी असलेल्या गोकर्ण, मुरुडेश्वर ह्या ठिकाणांना भेट देण्याचं नियोजन करत असाल तर थोडी वाट वाकडी करून भेट देण्यासारखे अजून एक ठिकाण म्हणजे याना केव्ह्ज. दाट जंगलामध्ये लपलेले ह्या गुहा म्हणजे निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे आणि तो आपण एकदा तरी नक्की बघायला हवा. सह्याद्री पर्वतरांगामध्ये असलेली ही दोन शिखरे भैरेश्वर आणि मोहिनी ह्या नावाने ओळखली जातात. काळ्या स्फटिकासारख्या चुनखडीने बनलेली ही शिखरे लाखो वर्षापासून ऊन, वारा, पाऊस ह्याचा मारा सहन करत आहे. त्यामुळेच ह्या शिखरांना अद्वितीय असा नैसर्गिक आकार प्राप्त झालेला आहे. याना हे ठिकाण गोकर्णपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. रस्ता चांगला आहे, पण शेवटी जंगलातून जाणारा रस्ता थोडा अरुंद असल्यामुळे इथे पोहोचण्यासाठी अंदाजे 1.5 तासांचा वेळ लागू शकतो. हे ठिकाण घनदाट जंगलात असल्यामुळे आजूबाजूचा निसर्ग अफलातून आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण याना केव्ह्ज हे बघण्यासाठी आलेलो आहे. हे याना केव्जचं गेट आहे आणि आज खूपच गर्दी दिसतीये. सगळी क्रिसमसच्या सुट्टीमुळे सगळी लोकं आलेली आहेत आणि खूप भयानक गर्दी आहे तिकडं.
इथे गाडी पार्किंग करण्यासाठी भरपूर मोकळी जागा आहे, त्यामुळे गाडी पार्क करण्यासाठी काहीच अडचण नाही. गुहेपर्यंत जाण्यासाठी आपल्याला छोटासा Trek करावा लागतो. हा संपूर्ण परिसर कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या देखरेखीखाली आहे. आपल्याला चेकपोस्टमधून एंट्री तिकीट घ्यावे लागते. त्यानंतर आपली Trek ला सुरुवात होते.
आता आपण याना केव्जकडच्या बाजूने निघालेलो आहोत. संपूर्णपणे जंगलातला रस्ता आहे हा आणि खूप बेस्ट रूट आहे.
सकाळी 8 ते सायंकाळी 6पर्यंत हे ठिकाण पाहण्यासाठी उपलब्ध आहे, परंतु Trek करून जावायचे असल्यामुळे आपण शक्यतो लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करावा. संपूर्ण Trek हा गर्द झाडीतून आणि जंगलातून असल्यामुळे उन्हाचा त्रास अजिबात होत नाही. ही आजोबा आणि नातवाची जोडी ईशान बापूंच्या सोबत गप्पा मारत मस्त Trek करत आहे.
2 किलोमीटर चालून आल्यानंतर आपल्याला परत पायऱ्या लागतात. 2 किलोमीटरचा वॉक आहे, त्याच्यानंतर पायऱ्या लागतात.
ही 2 किलोमीटरची चढाई तशी सोपी आहे, परंतु ह्यानंतर पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो, जो थोडा दमछाक करणारा आहे. घनदाट जंगल असल्यामुळे प्रथमतः हे दोन्ही शिखरे आपल्याला दिसत नाहीत, परंतु जसजसे आपण पायरी मार्गाला लागतो त्यावेळी ह्यांचे दर्शन आपणास होते. वाटेत आपल्याला अजून काही नैसर्गिक चमत्कार पाहायला मिळतात. ह्या भैरवेश्वर शिखराच्या पोटातच प्राचीन असे भैरवेश्वराचे मंदिर आहे. मंदिरातूनच पुढील पायऱ्या मार्ग असल्यामुळे इथेच आपल्याला बूट चप्पल काढून ठेवावे लागतात आणि पुढील Trek हा अनवाणी करावा लागतो. ह्या शिखरांच्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. असं म्हणतात की भस्मासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला वर मिळाला होता की तो जो कोणाच्या डोक्यावरती हात ठेवेल त्याचा भस्म होईल. त्यानेच भगवान शिवशंकरांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग शंकर इथे या गुहेत लपले आणि विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन भस्मासुराला चकवलं आणि अखेरीस इथेच त्याचा विनाश झाला. त्यामुळेच हे काळे खडक म्हणजे जणू भस्मच आहे असं स्थानिक लोक मानतात. ह्या गुहेमध्ये आपण एका बाजूने प्रवेश करतो व दुसऱ्या बाजूने बाहेर पडतो. आतमध्ये काही ठिकाणी खूपच अरुंद मार्ग आहे. भैरवेश्वराच्या गुहेमधून बाहेर पडल्यावर आपल्याला समोरच मोहिनी शिखराचे दर्शन होते. ह्याच परतीच्या मार्गावर श्रीकृष्णाचे एक मंदिर आहे. त्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू असल्याने मूर्तीची व्यवस्था तात्पुरत्या मंदिरात केलेली आहे. मित्रांनो, ही होती याना केव्हची अनोखी सफर. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपण जर ह्या गुहेस अगोदर भेट दिली असेल तर तेही सांगा. तसेच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांच्या सोबत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.